नाही, या बाबतीमध्ये जी माहिती आतापर्यंत जी मिळत आहे ती मुळात कुठलीही बोट नव्हती, ती एक बॉय होती. म्हणजे तो लहान बोटीचा एक प्रकार आहे तो. पाकिस्तानमध्ये रजिस्टर असलेल्या एका बोटीपासनं तो जो बॉय आहे तो गेल्या 6 महिन्यापासून तो विभक्त झालेला आहे आणि तो मिसिंग आहे आणि तो गेले 6 महिने तो समुद्रामध्ये पाण्याच्या प्रवाहासोबत तो वाहत चाललेला अशी कोस्टल विभागाने आपल्याला, कस्टम विभागाने आपल्याला माहिती दिलेली आहे आणि कोस्टगार्डच्या माध्यमातून ही मिळालेल्या माहितीनुसार ही प्राथमिक माहिती आहे. आणि तरीसुद्धा त्याचं एक्झॅक्ट आत्ताचं लोकेशन आपल्याला जरी सापडलं नसलं तरीसुद्धा ती मेन जी शिप आहे ती कराचीला सध्या पार्क आहे आणि त्या बोटीपासून जो का हा भाग सुटला होता त्याच्यामध्ये कोणीही व्यक्ती कोणीही त्याच्यामध्ये बसलेलं वगैरे नव्हतं अशी प्राथमिक माहिती आपल्याला कोस्ट गार्डने आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही आणि आपल्या कोस्टपर्यंत ही जे काही तो बॉय आहे ते काही पोचलं नव्हतं, ते जवळपास 2 ते 3 नॉटिकल माईल आतमध्ये होतं, ते आपल्या बॉर्डरपर्यंत किंवा आपल्या समुद्र किनाऱ्यापर्यंत ते आलं नव्हतं अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलेही जे काही 26/11शी संबंध वगैरे जोडला जातो तसं काही नाही. प्राथमिक माहिती जी आपल्याकडे प्राप्त झालेली आहे त्यानुसार कराचीमध्ये असलेल्या बोटीचा तो एक भाग जो मिसिंग होता गेले 6 महिन्यापासून तो त्याचा तो भाग आहे.
सर, पण या संदर्भात पोलिसांना अधिकची चौकशी करण्याचे काही आदेश आपल्यामार्फत देण्यात आलेले आहेत?
नाही, शेवटी याच्यामध्ये कोस्ट गार्ड जे आहे त्यांच्या आणि आपलं पोलीस विभागाचं कॉर्डिनेशन काल रात्रीपासूनच होतं आणि ह्या कॉर्डिनेशनच्या माध्यमातूनच ही माहिती आपल्याला समोर आलेली आहे. आपण अर्थातच आपण सतर्क आहोत. आपल्या कोस्टल भागामधली जी काही आपली सिक्युरिटी आहे ती अतिशय तिथे सक्षम आहे आणि सिक्युरिटी आपण तिथे टाईट आपण ठेवलेली असताना तिथे कुठल्याही अशा पद्धतीचा शिरकाव करणं इतकंसं सोपं नाही आणि म्हणून आपण या बाबतीमध्ये जे काही आपण काळजी घेणं आवश्यक ते आपण घेत आहोत.
सर, निशिकांत दुबे
एका स्टेटमेंट दिलेलं आहे खासदार भाजपाचे झारखंडचे, त्यांनी असं म्हटलेलं आहे का आमच्या पैशावर तुम्ही जगत आहेत आणि मराठी मराठी इंसान को
नाही, मी सकाळी या बाबतीमध्ये बोललोय, मी सकाळी या बाबतीमध्ये बोललेलो आहे. ते जरी आमच्या मित्रपक्षाचे सदस्य असले तरी सुद्धा मराठीचा अपमान करायचा अधिकार हा कोणालाच नाही आणि म्हणून आमच्या वरिष्ठ नेत्यांना मी नक्कीच विनंती करू की त्या आमच्या मित्रपक्षामधील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून घ्यावी आणि अशा पद्धतीची वक्तव्य ही येऊ नये ह्याची काळजी घेतली पाहिजे. आणि मी मगाशी सकाळी सांगितल्याप्रमाणे अशी वक्तव्य ज्या वेळेला येतात त्यावेळेला हा महाराष्ट्राचा अपमान आहे, मराठीचा अपमान आहे, तो आमच्याकडनं तरी सहन होणार नाही.
सर, नाशिकमध्ये जे काही पक्षप्रवेश होत आहेत मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये, भाजपामध्ये नाशिकमधून पक्षप्रवेश होत आहेत, त्यात ठाकरे गटाने असे आरोप केलेत पोलिसांच्या दबावाखाली हे सर्व पक्षप्रवेश होत आहेत शिवसेनेत.
नाही बघा, शेवटी आता महाराष्ट्रामधली जी काही वाताहत उबाठा पक्षाची आपल्याला मागच्या 1-1.5 वर्षापासून पाहायला मिळते, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रामधील सगळ्या शिवसैनिकांनी स्वीकारलेलं आहे आणि हे सिद्ध होत आहे. माझा मतदारसंघ असेल, रत्नागिरीमधला किरणजी सामंत जी यांचा मतदारसंघ असेल, महाराष्ट्रामधील असे अनेक जे माजी आमदार आहेत, जे माजी मंत्री महोदय आहेत, आता नाशिकचं जे आपण उदाहरण दिलेलं आहे, ही परिस्थिती महाराष्ट्रातील प्रत्येक महानगरपालिकेमधील अनेक माजी नगरसेवक हे आज शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. आणि म्हणूनच आम्ही म्हटलं ना की आज ह्यांनी कितीही मराठी मराठी ह्या विषयावरना स्वतःचा उदो उदो करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा महाराष्ट्राला ह्यांची परिस्थिती, ह्यांची वस्तुस्थिती माहिती आहे. आणि म्हणून ह्यांचं खरं रूप महाराष्ट्राला माहिती असताना त्यांच्याकडे कोणी जाण्यास तयार नाही. त्या उलट पोलिसांचा वापर करायचा प्रश्नच उद्भवत नाही. ज्यावेळेस विकास कामं बोलतायत त्यावेळेस पोलिसांचा वापर करायची आम्हाला गरज नाही.
तर संभाजीनगरमध्ये जो बाल सुधारगृहाचा प्रकार समोर आला होता, खूप धक्कादायक प्रकार समोर आला होता. त्या मुलींनी जे स्टेटमेंट दिले, एका सोशल वर्करने जे समोर आणले, कसं बघताय?
नाही, विषय नक्कीच गंभीर आहे. त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्याच्यामध्ये निर्देश दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये.